परंतु आता हे कार्य सम्राट नसून हे काड्या सम्राट राहिले आता. अरे तू डांबर खातो, दगड खातो, वाळू खातो, केटीवर खातो, प्लेटा लोखंडी खातो. आता काय खावं याची सुद्धा तुला अक्कल नाही. तू म्हणतो मी प्राध्यापक आहे, मी सर आहे. अरे प्राध्यापक आणि सर आणि कार्य सम्राट नाव हे तुम्हाला शोभत नाही. लासूर गाव असल, लासूर स्टेशन असल, ही एक व्यापारी पेठ आहे आणि व्यापारी पेठेमध्ये आपला अनुभव चांगला असल्यामुळं अनेक व्यापारी देखील या ठिकाणी या व्यासपीठावर आणि आपल्या या विचार मंचावर उपस्थित आहेत. आपल्याला माहिती आहे की एकदा विकलेला माल हा परत घेतला जात नसतो, बरोबर आहे का नाही? आणि म्हणून हा जो डुप्लिकेट माल आपण आदरणीय शिवसेना पक्षाच्या नावावर, स्वर्गीय लोकनेते आर एम वाणी साहेब यांच्या नावावर या ठिकाणी निवडून आणला, परंतु अखेर हा माल डुप्लिकेट निघाला आणि दोन हजार बावीस ला या माणसानी आपल्याशी गद्दारी केली, फितुरी केली. आणि म्हणून माझ्या अगोदरच्या मान्यवरांनी बोललं त्या पद्धतीनं राजकारण कोणत्या बाजूला चाललं, समाजकारण कोणत्या बाजूला चाललं याची सगळी माहिती आता इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, याद्वारे मित्रांनो आपल्याला या ठिकाणी मिळत असते. आणि म्हणून जसे एखादे महाराज एकशे आठ पदवी लावतात, एक हजार आठ पदवी लावतात, नंदू पाटील तुम्हाला जास्त अनुभव येतो, तशी या माणसानं दोन हजार एकोणावीस ला आपण सगळ्यांनी तन मन धनाने याला आमदार केलं आणि आमदार पदाचा जन्म झाल्या झाल्याच यांनी कार्यसम्राट ही नावाची पदवी लावून धरली, लावून घेतली. आम्हालाही वाटलं त्यावेळेस का सगळेच कार्यसम्राट म्हणतात, आपणही कार्यसम्राट म्हणा, काय हरकत आहे. परंतु आता हे कार्यसम्राट नसून हे काड्या सम्राट राहिले. आता या शिवना नदीच्या केटीवर वरती एका एका केटीवरती किती किती कोटीच्या दुरुस्तीचे काढले हे आम्ही सांगा, हे तुमच्याच त्या त्या गावचे सरपंच आणि तुमच्याच त्या आणि तुमच्याच त्या गावचे पदाधिकारी कार्यकर्ता सांगतात. आणि मित्रांनो आपण यांना मग कार्यसम्राट म्हणायचं का? म्हणजे किती डुप्लिकेटपणा आमच्या भागामध्ये आलं का मी गंगागिरी महाराजाचा भक्त आहे, या लासूरच्या भागामध्ये आलं का मी देवी दाक्षायणी आणि राष्ट्रसंत जनार्दन बाबाचा भक्त आहे, शिवच्या भागामध्ये गेला की म्हणायचं मी शंकर स्वामीचा भक्त आहे. अरे तू डांबर खातो, दगड खातो, वाळू खातो, केटीवर खातो, प्लेटा लोखंडी खातो. आता काय खावं याची सुद्धा तुला अक्कल नाही. तू म्हणतो मी प्राध्यापक आहे, मी सर आहे. अरे प्राध्यापक आणि सर आणि कार्यसम्राट नाव हे तुम्हाला शोभत नाही. तुम्ही लबाड आहेत, तुम्ही भामटे आहेत, तुम्ही डुप्लिकेट आहेत. हे आता हे आम्हाला या गोष्टी या ठिकाणी आहे. आज या आदरणीय आदित्य ठाकरे साहेबांनी बांधून दिलेल्या या सभा मंडपात आम्हाला या ठिकाणी ही सत्य माहिती कळली आहे. हे चार पाच लोक आता आमच्या पण भागात पाठवा, आमच्या भागात गरज. आता आपण तालुक्याच्या मध्य सेंटर भागामध्ये आहे. हे मंडळी आता आपली उत्तर भागात बी जाऊ द्या, आमच्या दक्षिण भागात भागात बी येऊ द्या आणि गंगापूर तालुक्याच्या त्रेपन्न गावात बी येऊ द्या. कशा पद्धतीनं कशा पद्धतीनं भ्रष्टाचार आणि कशा पद्धतीने पैसे खायचं काम या लोकप्रतिनिधी केलंय.
खरं म्हणजे स्वर्गीय लोकनेते आर्यवाणी साहेबांनी खूप मोठा विश्वास या व्यक्तीवर ठेवला होता. आम्ही सगळ्या मंडळींनी खूप मोठा विश्वास या ठिकाणी ठेवलेला होता, परंतु एवढी मोठी गद्दारी आणि फितुरी ही व्यक्ती या ठिकाणी करल असा कुठल्याही प्रकारचा आम्हाला मित्रांनो त्या ठिकाणी वाटलेलं नाही. आणि म्हणून आमच्या अगोदर जे मान्यवर बोलले का तीन हजार कोटी रुपयाचे विकास काम जर तुम्ही केले तर तीन हजार कोटीचे विकास काम केले तर घरी तुम्ही निवडणुकीचा फॉर्म भरून निवडून येऊ शकता ना? का पळताय आज रोज रोज लोकांसोबत, का प्रत्येक गावात जाता? हा प्रश्न आम्हाला तुम्हाला या ठिकाणी विचारायचा आहे. आणि म्हणून फक्त आता विकास हा फक्त आता पुस्तकावर झालेला विकास आहे. मित्रांनो, डोळ्याने कुठेही विकास आपल्याला दिसत नाही. आमचे जावेद भाई बोलले का चौदा चौदा पंधरा पंधरा कोटी रुपये प्रत्येक गावाला नियमाप्रमाणे त्या ठिकाणी आले पाहिजे. जावेद भाई दीड हजार कोटी एकट्याच्याच घरात गेले, मग आपण हिशोब करायचा कसा आता? हा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मित्रांनो या ठिकाणी पडतो आहे. आणि म्हणून डुप्लिकेटपणानं वागणारा माणूस तुम्हाला आता या ठिकाणी परत मत मागण्यासाठी येईल. जर या ठिकाणी मी रणजित बाबूला विनंती करतो की लासलगावच्या देवी दाक्षायणीचं दर्शन घ्यायला जर हा फितूर आणि हा गद्दार जर आला तर त्याचा गतंड धरून विचारा का तुझ्या भावाने हे डुप्लिकेट केटीवरची दुरुस्ती केली का नाही? खोटा असेल हात ठेव या देवीवर, आम्ही सुद्धा गावकरी हात ठेवतो म्हणा. तू याच्यातून एक रुपये खाल्ला नसेल तर या देवी दाक्षिणीवर हात ठेव, काय जे काय ते देवी दाक्षिणी आमचं करून घेईल बरोबर, बरोबर आहे का नाही? आणि म्हणून सत्य हे सत्य असतं. आपण जर बघता आपण अनेक युगानुयुगाचा जर अभ्यास जर केला तर या ठिकाणी मित्रांनो सत्य या ठिकाणी बसायला जड असतं, परंतु शेवटी या भूतलावरती सत्याचा विजय झालेला आहे. आणि म्हणून डॉक्टर दिनेश भाऊ तुम्ही आता घाबरायचं काम नाही. सर्वसामान्य जनता, सर्वसामान्य नागरिक, सर्वसामान्य सगळ्या जाती धर्माचे लोक आता तुमच्या पाठीमागं भरभक्कमपणे तुम्हाला आशीर्वाद द्यायला या ठिकाणी उभे आहेत. कधी एकदा विधानसभेची निवडणूक येते आणि कधी मी दिनेश भाऊला मतदान करतो अशी परिस्थिती या वैजापूर आणि गंगापूर मतदारसंघामध्ये भाऊ या ठिकाणी निर्माण झाली आहे. आणि शेवटी मी एकच आपल्याला सांगतो की शेवटची निवडणूक ज्यावेळेस ही येईल त्यावेळेस अंतिम क्षणाला ही निवडणूक आता हा गद्दार जातीवर नेऊन घालणार आहे. जातीवर तुम्हाला विशेषतः मी माझ्या मराठा बांधवांना या ठिकाणी सांगू शकतो, शेवटी ज्यावेळेस अंतिम मी थोडं कडू बोलतोय, कटू बोलतोय, परंतु ते सत्य आहे. शेवटी याची काही अल्ली बाबांनी चाळीस चोर नाही, मी एक हजार चोर म्हणले. गावागावात याला जे चोर निर्माण केले आहेत हे चोर आणि लबाड भामटे म्हणतील आपला पा, आपल्या समाजाचा पा, आपल्या धर्माचा पा, आपल्या जातीचा पा. विष्णुभाऊ आपल्या जागरूक राहावं लागेल, बरोबर की नाही? हा आमचा दिनेश भाऊ हाच आमचा, दिनेश भाऊ हाच आमचा धर्माचा, दिनेश भाऊ हाच आमचा पंथाचा, ही भूमिका घेऊन आपल्याला या निवडणुकीमध्ये मित्रांनो आगामी काळामध्ये उतरावं लागणार आहे. आणि म्हणून अत्यंत स्वच्छ प्रतीचा, कुठल्याही प्रकारचा डाग न लागलेला चेहरा दिनेश भाऊच्या रूपाने आपल्याला या ठिकाणी मिळाले आहे. नगरपालिका पुरतं काम दिनेश भाऊने आणि त्यांच्या धर्मपत्नीने केलं. वैजापूर नगरपालिकेला जिल्ह्यात प्रथम क्रमांक बक्षीस आहे.
मराठवाडा लेवलचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे आणि महाराष्ट्र लेवल सुद्धा या ठिकाणी प्रथम क्रमांकाचं बक्षीस आदरणीय दिनेश भाऊच्या रूपाने वैजापूर नगरपालिकेला मिळालं आहे. आणि हीच कामाची हातोटी आणि पद्धत घेऊन आगामी काळामध्ये या वैजापूर विधानसभा मतदारसंघाचा चौफेर विकास दिनेश भाऊच्या हातून आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. आणि म्हणून आता आपली निशाणी आता ही मशाल राहणार आहे. लोकसभेला पहिल्यांदाच मशाल आली, धनुष्य धनुष्यबाण आणाव का मशाल आणाव असा मोठा संभ्रम गोंधळ मित्रांनो आपल्याला त्या ठिकाणी झाला होता. परंतु ग्रामपंचायत लेवलला, सोसायटी लेवलला आपण सगळे मंडळी या ठिकाणी काम करतो, आपापली निशाणी काय आहे ती आपण पटवून देतो. म्हणून आपल्या आपण आता सगळ्यांनी या ठिकाणी माझी कळकळीची विनंती की आपली निशाणी या ठिकाणी मशाल राहणार आहे. या मशाल चिन्हाचं या ठिकाणी बटन दाबून आपल्याला दिनेश भाऊला विधानसभेवर प्रचंड मता मताने पाठवण्यासाठी आपण सगळ्यांनी सज्ज व्हावं एवढीच मनोभावना या निमित्ताने व्यक्त करतो. कार्यक्रमाला उशीर झाल्यामुळं आगामी काळामध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही प्रत्येक गावात या ठिकाणी येणार आहे आणि म्हणून जास्तीचं न बोलता परत एकदा आपण बहुसंख्येने उपस्थित आलात त्याबद्दल आपल्या सगळ्याला मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो.